जी काही सांगितली जोडीची?
जोडणीचा सुट्टा आहे.
सुट्टा आहे का? काय किंमत याचीवाली सुट्ट्याची?
त्याचे सांगायला 35.
35 आहे. किती जाते हा?
कडदात.
कर जाते. कामाला कसे आहे?
सर्व कामाचं.
सर्व कामाला चालू आहे का? हा सिंगल आहे का फक्त? हा ही जोड आहे का?
हा. नाही, एवढी सेपरेटच.
हा संपलेट का?
सेपरेट शेप.
हिची काय किंमत आहे?
याची 40.
40 आहे. किती जाते हा?
हे बैल होईल.
बैल बैल पूर्ण सर्व काम चालू आहे का?
सर्व कामात गावरान.
गावरान आहे. बघा मित्रांनो, सर्व कामं चालू आहे, गावरान आहे. याची काय किंमत सांगितली?
याची 65,000.
65. हा किती जाते हा?
6 दात.
6 जाते. कामाला कसे?
सर्व कामाचं.
सर्व कामाला चालू आहे का? बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल बोलीमध्ये. कुठले आपण?
माल.
मालगाव. काय नाव आपलं?
गणेश.
गणेश शेळके. फोन सांगा बरं.
8668 761793.
हां, बघा मित्रांनो, लागत असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. सर्व कामाचे बैल जोड आहे. काय काय बैलांची या?
बैलाची सांगायला 80,000.
80,000. किती दाते आहे?
चार दात येतो, दोन दात.
तो 4 दाते, हा 2 दाते. कामाला कसे?
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. फुल गॅरंटी ना?
कामाची फुल गॅरंटी.
कमी जास्त होईल ना बसल्यावरती सौद्यामध्ये?
यावर बसलो कमी जादा होईल.
काय ना आपलं आलं?
लक्ष्मण चव्हाण, गंगापूर.
कुठले आपण? गंगापूर. फोन सांगा बरं.
8149742440.
बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. चालेल, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. कमी जास्त होऊन जाईल सौदा बसल्यावरती. एक वेळेला एक आवश्यक कॉल करा तुम्ही. याची किंमत आहे 100,000.
41,000.
किती जाते हा?
चार दात.
4 दात. कामाला कसं आहे?
दोन्ही खांदे चालू.
दोन्ही काय चालू आहे. पुढे काय याला होऊन जाईल कमी जास्त सौद्यामध्ये बसल्यावरती.
हा.
कुठले आपण?
बाबळगाव.
बाबुलगाव. काय नाव आपलं?
रामकिशन थोरात.
फोन सांगा बरं.
9637 00 6455.
हां हां. बघा मित्रांनो, कामाचे बैल आहे. लागत त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो मी. काय काय बैलांची या जोडीची?
ते सांगायला 65,000.
65,000. किती दाते हा?
आता ते दोन्ही पण.
आदत दोन्ही पण. कामाला कसे?
कामाला बैलगाडीला टांग्याला चालू आहे.
बैल गाडी टांगायला चालू आहे. बोली बसलं कमी जास्त होऊन जाईल ना?
हा.
बघा मित्रांनो, बोली कमी जास्त होऊन जाईल. कुठले आपण?
बघ पाणी.
ओके पानवे. फोन सांगा बरं. हां,
9067240712.
बघा मित्रांनो, असं कॉन्टॅक्ट करू शकतो तुम्ही. बैल जोड आहे. काय नाव आपलं?
हा, गणेश साठे पानवी.
नाव काय? गणेशसाठी पानवे यांची बैल जोड आहे. कॉन्टॅक्ट करू शकतो तुम्ही.
याची किंमत सांगितली तुम्ही बैलांची?
पहिले सांगायला 55.
55,000. किती जाते?
आता ते येते 4 ते 4.
तो आदत आहे, हा चार जाते. कामाला कसे?
कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे. तर पुढे येते बैलांना. बघा मित्रांनो, दोन्ही कामाला चालू आहे. एक चार जाते आणि एक आदत आहे. सर्व बैल कामाचे. भाऊ, कुठले आपण?
पानवी.
पानवी. आणि फोन नंबर सांगा बरं.
8698 11 0814.
हां. हां. बघा मित्रांनो, कामाच्या बाजूला आहे. लागताना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
द्यायचं केवढ्याला भाऊ? बोललो ना बाबांना. हा तर काय रोखचोक पैसे, मग काय केवढ्याला?
काय किंमत सांगेल बैलांची या?
1.51.
1.51. किती जाते?
कडदाता आवरीला.
काय जाते? चला, पुढे येतं बैलांना. बघा मित्रांनो, 1,51,000, 1 लाख बैल जोड आहे. किती जाते?
कडदाता आवरीला आहे.
कामा कसे?
टायरला चालू आहे.
तयार चालू आहे का?
3 टन 4 टनाला हाकलेले.
तीन चार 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 टनाला चालू आहे.
मागच्या वर्षी.
कुठले आपण?
जातेगाव टेंभी, वैजापूर.
जातेगाव टेंभी. पुन्हा सांगा बरं.
8459 531611.
हां. बघा मित्रांनो, टायर चालू आहे. किंमत काय किंमत?
पुरे गॅरंटर. 1.51 किंमत आहे, कमी होईल सौद्याला.
1.51 सांगितली किंमत त्यांची वाली. बघा तुम्ही,
एकदम गॅरंटी.
याची किंमत सांगा बैलांची.
90,000 सांगा.
9,000. किती जाती आहे?
चार आहे, एक सहा आहे.
एक चार, एक सहा आहे. चार कोणता आहे?
ह्यो चार आहे, ह्यो सहा आहे.
हा चार आहे आणि हा सहा आहे. कामाला कशी आहे बैला जोडी?
कामाला दोन्ही खांदे चालू आहे.
दोन्ही काय चालू आहे. बसून कमी जास्त.
हा हा होईल काय.
कुठले आहे आपण?
राजुरा.
राजूरा. काय नाव आपलं वालं?
रमेश खंडागळे.
रमेश खंडागळे. फोन सांगा बरं.
9922 544170.
हां. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. सर्व कामाला चालू आहे. सर्व बसल्या कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
आणखीन कमी होईल.
आमच्या चॅनलमार्फत आले तुम्हाला अजून तुम्हाला काही डिस्काउंट भेटेल बैलामागे. तर अवश्य यांना कॉल करा.